शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. हाय, हॅलो, नमस्कार आणि सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आजचा माझा छोटासा व्लॉग आहे, याच्या बाबतीतच आहे, कारण आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझी संध्याकाळची देवपूजा आणि संध्याकाळचा दिवाबत्तीचा कार्यक्रम. आणि असा संध्याकाळची दिवाबत्ती आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्याच घरामध्ये होत असते आणि तो आपल्या परंपरेचा, धार्मिक विधीचाच एक भाग आहे. आणि हा कार्यक्रम संध्याकाळचा झाल्यानंतर आपले मन, घर, घरातले वातावरण अगदी प्रसन्न होऊन जाते. त्याचबरोबर अशी आपण अंगणातसुद्धा छोटीशी देवपूजा करतो. अंगणातसुद्धा रांगोळी असते, तुळस असते, तिथे छोटासा दिवा लावतो, उदकाडी लावतो, धूप वगैरे लावतो आणि घरातले अंगणसुद्धा उजळवून टाकतो. तर अशा प्रकारे मी सुद्धा माझी देवपूजा करून घेतली आणि त्याबरोबरच काही संध्याकाळचे जे म्हणायची माझी नित्यसेवा होती तीसुद्धा करून घेतली. तर या
नावते सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी निसंशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधरांनी मराठीत पठण्या अनुवादिले. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः.
तर रोज मी गणपती स्तोत्र, परत गणपती स्तोत्र म्हणून झाल्यानंतर मग श्री स्वामी समर्थांचा एक माळी जप करून घेते. ह्या जप केल्यानंतर इतकं मनाला प्रसन्न वाटतं आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. जे काही दिवसभराची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये साठलेली असते किंवा निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येत असतात, ते सर्व दूर झाल्यासारखं असं वाटतं. आणि पुन्हा एकदा पुढच्या आयुष्याला सुरू करण्यासाठी, उद्याचा दिवस त्याचे स्वागत करण्यासाठी एक नवीन ऊर्जा मिळते असं मला तरी वाटतं. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि माझं असं प्रामाणिक मत आहे की जो कोणता तुमचा देव असेल, बाकी सगळे देव एकच आहेत, परंतु तुमची कोणतीही कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, त्यांचं एक थोडंसं जरी तुम्ही नामस्मरण करा, दिवसातलं एक दोन मिनटं तीन मिनटं तरी आपण आपल्या देवासाठी नक्कीच काढू शकतो. आपल्याला आपल्या आयुष्यातून प्रत्येक संकटातून तारण्यासाठी, प्रत्येक संकटातून पुढे जाण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळण्यासाठी आपण फक्त दिवसातले एक पाच मिनटं तरी काढू शकतो आणि देवधर्माचा मार्ग अवलंबू शकतो.
असं म्हणत नाही की मी आप जास्त तुम्ही देवाधर्माचे अवडंबर करा, मोठी मोठी ग्रंथ वाचा, मोठे मोठे पारायण करा असे नाही, परंतु फक्त मनापासून आणि भक्तिभावाने फक्त दिवसातली पाच मिनटं तुम्ही देवाची सेवा करा आणि बघा किती मोठा सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यात घडून येतो. असो, तर माझा हा आहे संध्याकाळचा कार्यक्रम. दर दिवशी माझा असा हा संध्याकाळचा एक अर्धा पंधरा वीस मिनिटांचा अर्ध्या तासाचा असा कार्यक्रम पार पडतो, जेणेकरून माझ्या घरातलं वातावरणच बदलून जातं. आणि हो, जेव्हा आपण हा संध्याकाळी दिवाबत्ती करत असतो तर घरामध्ये पूर्ण शांतता राहू दे, अजिबात भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद होऊ देऊ नका, ज्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरापासून लांब जाईल. माता लक्ष्मीचे आपण स्वागत करण्यासाठी पूर्ण मनापासून प्रार्थना करूया.
सर्वमंगलमांगल्ये मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय लक्ष्मी माता, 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 जय लक्ष्मी माता.
तर अशा प्रकारे तुम्ही रोज लक्ष्मी मातेचे सुद्धा स्मरण करा. तुम्हाला जमल्यास लक्ष्मी मातेचे सुद्धा एक माळी जप करा. आणि हे मी हे कधीपासून चालू केलं तुम्हाला माहीत आहे का? जेव्हा मी वैभवलक्ष्मी व्रत करत होते ना, तेव्हापासून मला सवयच पडली की संध्याकाळच्या नित्यपूजेमध्ये लक्ष्मी मातेचे सुद्धा जप करायचे आणि लक्ष्मी मातेला सांगायचे की हे लक्ष्मी माता, माझ्या घरावर तुझी अखंड कृपा राहू दे. आणि अशा प्रकारे देवपूजेचा कार्यक्रम झाला आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये साधाच मेनू बनवायचा होता. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे जास्त तेलकट न तुपकट न खाल्लेलंच बरं. त्याच्यामुळे डाळ भाताचं कुकर लावला आणि डाळ भाताबरोबर मला आज पालक गरगटा करायचा होता. डाळ पालक थोडक्यात करायची होती, त्याच्यासाठी भरपूर पालक घेतला आणि तुरीची डाळ, मूग डाळ मिक्स केलं. त्याच्यामध्ये दोन तीन टोमॅटो, पालक आणि याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा मला घालायला आवडतात बरं का. आणि मस्त तीन चार शिट्ट्या देऊन असा डाळ पालकचा कुकर तयार झाला. आणि मग डाळ पालक आणि मग बा बाजरीच्या भाकरी केल्या. अशा प्रकारे संध्याकाळचा असा छोटासा साधा सोपा मेनू हा तयार झाला. आणि मग काय, थंडीचे दिवस असल्यामुळे संध्याकाळची जेवणं वगैरे जरा लवकरच आवरतात, कारण इकडे थंडी भरपूर म्हणजे भरपूर असते, अगदी थंडीचा कहरच. त्यामुळे जेवढ्या लवकर आवरून अंथरुणात शिरता येईल ना तेवढ्या लवकर बरं. त्यामुळे लवकरच स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. आठ साडेआठला म्हणजे जेवणं वगैरे झाली. आणि मग चला, मग आजचा दिवस असा संपला. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझा हा छोटासा व्लॉग तुम्हाला जर आवडला असल्यास, यातील माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि उपयोगी वाटली असल्यास तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आणि पुढच्या दिवसाची तयारीसुद्धा करून घेतली. मग ती काय टी व्ही बघता बघता होऊनच जाते, भाज्या वगैरे चिरायचं. मग अशा प्रकारे असा साधा सोपा डिनर पार पडला आणि मग आजचा व्लॉग इथं संपवते. चलो बाय बाय, श्री स्वामी समर्थ.